नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, निराशा ही प्रगतीची सुरुवातीची पायरी आहे. अपेक्षा आणि निराशा या दोन्ही बहिणी आहेत. प्रत्येकाने निष्कर्ष काढणे आवश्यक आहे की त्यांना कोणाचे सोबत असणे आवश्यक आहे. अभिमान सोबत्यांना शत्रूमध्ये बदलतो. व्यक्तींना सुंदर चेहरा आवडतो, आनंददायक चिंतन नाही. या जगात रोखाला मान आहे, माणसाला नाही. प्रत्येक नाते प्रामाणिकपणे जपणाऱ्या व्यक्तीला त्रास होतो. समस्या तुम्हाला कमकुवत नाही तर मजबूत बनवायला येतात. जिथे प्रेम आहे तेथे जीवन आहे. ज्यांच्याकडून काही आशा नसतात तेच लोक अनेकदा चमत्कार करतात. प्रेमाने जे मिळते ते कायमचे टिकून राहते. भविष्य या गोष्टींवर अवलंबून आहे की आज तुम्ही काय करताय. मेंदूला योग्य चिंतनाची सवय होते की स्मार्ट क्रियाकलाप नैसर्गिकरित्या घडतात. देव सत्य आहे असे म्हणण्यापेक्षा वास्तविकता ईश्वर आहे असे म्हणा. आपल्या अंतर्ज्ञानावर आवश्यकतेपेक्षा जास्त विश्वास ठेवणे मूर्खपणाच आहे. कोणी कितीही भडकवण्याचा प्रयत्न करत असला तरी घाबरून जाण्याचा आग्रहाचा प्रतिकार करणे हे निर्भीडपणाचे लक्षण आहे. वेतन कमी आहे असे गृहीत धरून खर्च नियंत्रित करा आणि डेटा कमी असण्याची शक्यता कमी आहे. तुम्ही जीवनात संबद्ध असलेल्या व्यक्तींची संख्या तुमची वास्तविक विपुलता दर्शवते. वाघासारखे व्हा म्हणजे तुमच्यासाठी कोणीही चांगले होणार नाही. प्रत्येकाला आयुष्य बदलायला वेळ मिळतो, पण आयुष्य बदलायला वेळ मिळत नाही. दुर्बळ व्यक्ती कोणालाही क्षमा करू शकत नाही, फक्त एक कठोर माणूस निमित्त करू शकतो. सन्माननीय उद्दिष्टासाठी केलेली तपस्या क्वचित वाया जाते. आपल्याला काय करायला आवडते हे आपल्या जीवनाचे महत्त्व आहे. विस्मरणामुळे सामान्यतः प्रगतीची भीती असते.
जेव्हा तुम्ही प्रयत्न सुरू करता तेव्हा शीर्षस्थानी येण्याची शक्यता वाढते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. धन्यवाद.